शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी 7777 या यूट्यूब चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण आलेलो आहे सांगोला येथील कारवाडींच्या बाजारामध्ये. अजून जर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे, कारण आपण आपल्या चॅनलवरती मोडणी, अकलूज, सांगोला येथील कारवाड्यांचे व गायींचे बाजार टाकण्याचा प्रयत्न करत असतो. कारण शेतकऱ्यांना घर बसल्या गायींचे व कारवाड्यांचे बाजारभाव कळावे हा आपल्या चॅनलचा उद्देश आहे. जर अजून आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्यावे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठला आहे?
अकलूज.
अकलूजकर व्यापारी?
व्यापारी हा.
बर, किती आणली ते आज? 15-16 येते. बर, कशी कशी येते आज?
काय गाभण आहेत, काय खाटे आहेत.
बर, हे पिवळं बसलेलं?
दिलं.
दिलंय.
हा.
बर, दाताला कसं आहे ते?
आदत.
आदत होतं. किती वर्ष दीड वर्षाचं आहे?
वर्षाचा एका वर्ष.
बर, गाभण आहे कसं आहे?
खाली.
खाली आहे. पिशवी चेक करून दिलंय.
पिशवी चेक करून दिलं.
बर, कितीला सोडलंय?
ते दिले 30ला.
30ला दिलंय. बर, हे दुसरं बसलेलं?
ते बी 30ला दिले.
30लाच दिलंय.
एका मालका 60ला जोडा दिलाय.
60ला जोड दिली एका मालकाला. बर, ही किती वर्षाचा आहे?
एक वर्षाचा आहे, आदत आहे.
आदत आहे. भरले या?
भरले म्हणून मालकाने सांगितलं, पण आपण पिशव्या बोली आहे.
पिशवी बोली तर फक्त दाताला आदतच.
आदत.
किती किंमत सांगतो याची?
दिलंय ती बी.
ही पण दिलंय. कितीला सुटलंय?
ती 35ला दिले.
35ला दिलंय.
हा.
बर, कुठे गेले?
ती वेळापूर.
वेळापूरला. बर, ही पण दिलंय, गुलाल टाकलाय म्हणजे.
हो, ही बी दिलंय.
बर, किती वर्षाचा आहे?
ही आदत आहे.
आदत आहे अजून. बर, भरले या?
भरले मालकाने सांगितलं, आपण पिशव्या बोलीतच आहे.
पिशवीच्या बोलीत. बर, कितीला सोडलंय ही?
40ला.
40ला सोडलंय. ही कुठे गेले?
ही टेंभुर्णी.
टेंभुर्णीला गेले. बर, ही कसं आहे दाताला?
ही दोन दात आहे.
दोन दात आहे. काय लय खराब आहे, काय विषय आता?
ही मालकाने समय झालेलं नाही.
बर बर, भरले काय हे?
मालकाने भरले म्हणून सांगितले, पण पिशवी बोली.
पिशवीच्या बोलीत राहणार. बर, किती किंमत सांगतो याची?
हे 25,000.
25,000. खराब आहे म्हणून.
हा.
बर, फायनल सोडणार कितीला ही?
20 बदल.
20 पर्यंत देणार. बर, ह्याच्यावर गुलाल टाकलाय का? ही पण गेलं?
काही बी दिलं.
बर, दाताला कसं आहे ही?
आदत.
आदतच आहे. भरले?
हा, भरले म्हणून सांगितले.
बर, पण पिशवी बोलीत.
पिशव्या बोली.
कितीला गेले ही?
हे दिले 40ला.
40,000ला. बर, ही काळ?
ती आहे की नाही दिलं.
बर, ही दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात आहे. भरले?
भरले मालकाने सांगितलं.
पिशवीची बोली फक्त.
पिशवी बोली बघ.
बर, ह्याची किती सांगतो किंमत?
त्याची 30,000.
30,000. बर, फायनल किती सोडायचं आहे?
फायनल ते सोडायचे 25.
25ला. ही किती किती वर्षाचा आहे?
ही बी एक 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्षाचा आहे.
दोन दाता दाता.
दोन दात आहे. गाभण आहे कसं आहे?
गाभण नाही, खाली पिशव्या बोलीत आहे.
खाली पिशव्या फक्त बोलीत. बरं, ह्याचं किती सांगतोय?
त्याचं 45.
45. फायनल कितीपर्यंत सोडणार?
40.
40 पर्यंत. बर, ही दाताला कसं आहे?
आदत.
आदत आहे. किती आहे ह्याची किंमत सांगायला? ह्याची किंमत किती सांगतो म्हणला?
त्याची 45.
45,000. दाताला कसा आहे?
आदत.
आदत. भरले या?
मालकाने भरल्यावर पिशव्या बोलीत.
बर, फायनल किती सोडणार हे?
हे 40 आले ना काय बी.
40च्या अलीकडनं काय होतंय. बर, ही कसं आहे दाताला?
दोन दात.
दोन दात आहे. भरले आहे?
मालकाने पिशव्या बोलीत मी.
पिशवी या बोलीत. बर, ह्याची किती सांगतो किंमत?
45.
45. सोडायचं कितीला?
40.
40ला. ठीक. गाभण आहे, चेक करून देणार. किती महिन्यात आहे?
3 महिन्याचा.
3 महिन्याचं गाभण आहे. किती सांगतोय ही किंमत?
55,000.
55,000. सोडणार कितीला?
45ला.
45ला सोडणार. दाताला कसा आहे?
दोन दात.
दोन दात. बर, हे दाताला कसं आहे?
आदत.
आदत आहे. ह्याची जात कुठली आहे?
झिरो नाही ते.
गिरहोस्ट नाही. किती महिन्यात गाभण आहे?
3 महिन्याचा.
3 महिने. चेक करून देणार. बर, किती सांगतो ही किंमत?
त्याची 55.
55च. सोडायचं?
45.
45लाच. बर, ही खाली आहे.
खाली आहे ती.
दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात आहे. किती, 2 वर्षाच्या आसपास आहे ही?
2 वर्ष.
बर, किती सांगतोय ही किंमत?
50,000.
50,000. सोडणार कितीला?
45.
40-45ला. तर शेतकरी मित्रांनो, हा अकलूजचा व्यापारी आहे. याच्याकडे गाभण गाय कारवाडापासून फाळकार कारवाडापर्यंत कारवाडा आहे. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांची कारवाड पसंत पडली असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचा मोबाईल नंबर देतच आहे. दादा, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांगे.
नाव किरण रेणके, आकलाई डेअरी फार्म, 7725969090.
मोबाईल नंबर अजून एकदा सांगे. 77
7725.
7725.
96.
96.
90 90.
90 90. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठला आहे?
अकलूज.
अकलूजकर. व्यापारी. बर, किती कारवाड आणली ते? बर, एक दाताला कसा आहे? आदत. किती सांगता याचे?
22,000.
22,000. गुलाल लावलाय काय, दिलंय काय? कितीला दिलंय? 28ला. कितीला दिलंय म्हणला?
20ला.
20ला दिलंय काय? बर, ह्याला पण गुलाल टाकलाय, ही पण दिलंय काय? कितीला दिलंय ही?
17 दिले.
17ला दिलंय. बर, काय सगळ्यावर गुलाल टाकला काय? दावण आखीची आखी दिली आहे काय? एकाच मालकाला दिली आहे. बर, कुठे दिली ही दावण?
लांब दिले.
बर, बँगलोरकडे दिली आहे. बर, ही बसलं कितीला दिलंय?
ही 20ला दिले.
20ला दिलंय. बर, ही 17ला दिलंय. हे पांढरं बारक?
10ला दिलंय. बर, हे पुढचं 17ला दिलंय. हे कितीला दिलंय? 20ला. बर, हे बसलेलं काळ 18ला. बर, आणि ती बसलेलं पांढरं 23ला दिलंय. बर, म्हणजे एकाच मालकाने सगळी धावून घेऊन गेली म्हणा हे बँगलोरकडं. बर, मग आता जर परत ना आपल्या अकलूजकडल्या साईडले जर कोण शेतकरी मित्र असले तर त्यांना जर परत ना कारवाड जर अकलूजमध्ये आले तर गोट्यावर अजून आहे ते का?
अजून भेटेल.
अजून भेटतील. बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
नाव रोहित सर्वदे.
रोहित सर्वदे.
7028566989.
मोबाईल नंबर सावकाश अजून एकदा सांगा. 7028 56 6989.
56 6989.
धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज किती आणली ती कारवाड?
आज तीन आणली ती.
तीन आणली ती. बर, हे तांबडे किती महिन्याचं आहे?
तांबडा आहे 3 महिने.
3 महिन्याचं. की जात कुठली आहे याची?
जात आहे ती साधी मध्ये येते.
साधीमध्ये येते. किती सांगतो ही किंमत?
15,000.
15,000. बर, ही सुंदरी?
तिचं 20,000 रुपये सांगतो.
20,000 सांगतोय. बर, त्या शिंगाला काय झाली?
शिंगावरली टोपणं निघली.
टोपणं निघली ते. बर, आणि हे मोठे किती सांगतोय?
मोठं 20 सांगतो.
20 सांगतोय.
हा.
बर, मग या दोन्हीत आज कसं काय, ही बारकं 20ला, ती मोठं पण 20लाच?
जातीला चांगला आहे, तोंडानं ते चांगला आहे.
बर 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 सटा द्यायचं म्हणलं तर कितीला सेट सोडणार?
सोडून 45,000.
45ला सेट सोडणार. बर, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांगे.
नाव योगेश बिले, 7507595474.
धन्यवाद दादा. नमस्कार काका.
नमस्कार.
कुठला?
आमचं गाव पलूस.
पलूस.
हा.
बर बर, व्यापारी आहे शेतकरी आहे?
व्यापारीच आहे.
व्यापारी. किती आणली ते आज?
आज आहेत 17-18 आहेत.
17-18 कारवाडा आहे ते. बर, ह्यामध्ये काय गाभण काय फळकार कसे आहे ते?
हे गाभण आहे, बाकीचे फळकार आहे त्या.
बर.
मोठे आहेत मिक्स.
बर, ही किती महिन्यात आहे?
हे आहे 4-5 महिन्यात.
बर, किती सांगता ह्याची किंमत?
सांगते 25,000.
25,000. बर, ही किती महिन्यात आहे?
ही पण तेवढंच आहे.
बर, ह्याची किंमत किती सांगताय?
त्याचं 27.
27,000. बर, ह्याची किती सांगताय?
त्याचं 35,000.
35,000. बर, ह्याचं किती सांगताय?
त्याचं पण 35.
35,000. फायनल किती सोडणार ही?
सोडू का हिशोबानं काय असेल.
बर, ह्याचं किती सांगताय?
त्याचं 27.
27,000. बर, जातीला कसं आहे?
प्युअर एक नंबर ब्रीडची वासर आहे सगळी.
बर, सगळी चांगली जाती म्हणता येते.
हा.
बर, ह्याचं किती सांगताय?
त्याचं 40,000.
40,000. दाताला कसा आहे?
बिंदाती सगळा इथे.
बर. अजून दात अजून लावली नाही ती.
त्याकडे त्याकडे. अजिबात नाही.
बर, ही किती वर्षाचा असेल?
या या 10-11 महिन्यात.
10-11 महिन्याचा आहे. बर, दाताला?
बिंदाती.
बिनदात आहे. ह्याची किती सांगता किंमत?
त्याचं सांगतो 40.
40,000. बर, व्यवहाराला बसल्यावर काय इकडे तिकडे
होणार की कमी जास्त, सांगायची किमती आहे ती.
ही ता ह्याचं किती सांगताय?
ह्याचं बी 40.
40च. बर, तरी अंदाजे काय आहे? 35च्या आसपास सोड चालू आहे?
होय.
35ला सोडणार. बर, ह्याचं?
त्याचं सांगायला 35 आहे. 30च्या आसपास सोडून द्या.
35 सांगताय, 30ला सोडून देणार. बर, हे किती सांगताय ह्याचं?
त्याचं 40 सांगायचं.
त्यांचं?
हा, ह्याचं किती सांगताय?
त्याचं 40.
40 सांगताय. सोडायचं कितीला हे?
हे मिळेल की काय तर 1000 2000 कमी करून.
बर, हे मोठं?
मोठ्याचं 55.
55,000. का पण आहे?
आदत आहे.
आदत आहे अजून.
हा.
बर.
ती जोडच आहे.
जोडच आहे. भरलंय ह्याला?
भरलंय भरलंय.
भरलंय. किती महिने झालं तरी भरून?
पण आता महिना सव्वा महिना झाला.
बर, मग गाभाची काय गॅरंटी नाही? पिशवी चेक करून देणार?
पिशवी चेक करून एक नंबर असते.
बर, कितीला सोडणार हे?
काय होईल कमी जास्त बैठकीला बसल्यावर.
बर, ह्या काळ्याचं किती सांगताय?
तिथं 45.
45 सांगताय. दाताला आदतच?
आदत.
बर, व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त होणार?
कमी जास्त.
बर.
ती सांगायची किमती.
सांगायच्या किमती द्या. मग सगळ्या कारवाडांच्या आपण पिशव्या चेक करून देणार?
चेक चेक सगळं. कुठली फॉल्ट असला तर माघारी.
बर. हा हा जे आता ही किमती सांगितल्या ते ती सांगायची आहेत त्या.
हा.
हे आता तुम्ही किमती सांगितलेल्या आहेत त्या, ती किमती सांगायच्या आहेत त्या. व्यवहार आता किमती जी सांगितल्या त्या ती फक्त सांगायला येते, व्यवहाराला बसल्यानंतर इकडे तिकडे होणार.
पडल्यावर तुम्हाला होईल कमी जास्त.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
विजय गावडे, पलूस.
विजय गावडे, पुलूस. Mobile number?
9665853249.
Mobile number जरा सावका सांगा. 9665.
9665853249.
धन्यवाद दादा. तर शेतकरी मित्रांनो, हे पुलूसकडले व्यापारी आहेत. त्यांच्याकडे आदत व फळकारापासून 3-4 महिन्यापर्यंतच्या कारवडी आहेत. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांच्या कारवडी पसंत पडल्या असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. धन्यवाद काका.